मस्ती टाइम, welcome back मित्रांनो. तर आता आलोय मी मासे पकडायला चढणीचे. इकडे गेलेत मासं आमचे माणसं तिकडे वरून असे आणायला ढवळत. आम्ही असं जाळा पकडून उभारलोय तिघ जण. इकडे एकानं पकडलं, इकडे एकानं, मी मध्यभागी. तर असं थांबा, बॅक कॅमेऱ्यानं दाखवतो. असं हे मच्छरदानी पकडून उभारलोय आम्ही. हे बघा, असं तिकडं गेले ढवळायला. ह्या अशा या वाहत्या पाण्यात असं ढवळीत आणायचं आणि मग यात मासे अडकणार येऊन. आप साधं अशी फाटकीशी मच्छरदानी आहे. तर आता बघा किती मासा आम्ही पकडतोय मित्रांनो.
ही आणा जास्त बडे असलं घेऊन आला.
एवढे आले एका झोळीत.
खेळतो मग न्यावा सोबत करण.
बघू आता काय किती येते असं.
ये घेऊन सर आर काढू.
दोन तीन आले ती चांगले मोठे मोठे.
अरे ते माझ्या पायावर ना दोन चार माघारी फिरायले. ह्याला म्हणतोय पुढे ये, ये आलंच नाही. हे
हा, घ्यावं ना ते घ्या गेला तुम्ही एक तर नंबर आहे ती तर.
काय हे आणि मेन हे तर पकडतो आम्ही बारक.
हा हा
मेन ह्याचीच भाजी चव देते.
हे मस्त तू
ते, हा?
हा, आणि तळायचं पण याला तुम्हाला येत नसेल पण कसं बनवायचं ते.
नाही अजून.
हा मित्रांनो, मग एवढे आणले मासे आम्ही. इकडे बघा ते पाटी भरली आहे.
अरे एक कमी पडली तर आता खाज्याला भागा ना.
असे चिलाबी मासे थोडे सापडले मोठे.
अरे दिकर रे बोलो.
हे असे बारके जास्त सापडले आणि आम्हाला बारके जास्त चविष्ट पण असतात असे पण.
येन काट नाही रा. एम दिकर आज एक कम पडत.
आणि अं, तेच मस्त लागतात. याची भाजी खूप मस्त असते ना. अशा पावसाळ्यात सर्दीचं वगैरे याचं सूप प्यायला खूप चांगला असतोय शरीरासाठी आपल्या, मस्त असतोय, सर्दीच निघून जाते बघा. तर हे बघा, हे दोन पाट्या इकडं बघा, हे तिकडं ते पुन्हा हे.
हे गो रे हा सोय हा मिटगो.
जिलाबी लावायची का कशी लावायची?
लय मस्त भाजी लागते बरं का, या तुम्ही पण खायला मित्रांनो. तर अं, जास्त यांचं गोंधळ असतोय ते आमच्या बंजारा भाषेत, त्यामुळे तुम्हाला काही समजत नसेल. समजत नसेल तरी पण तुम्हाला हे काय म्हणत असतील त्याचा तर अनुभव तू अंदाज लावलाच असेल तर अंदाज लावतच जावा आणि मी तुम्हाला शिकवत जाईल आमची भाषा, बंजारी भाषा. आणि माचळी म्हणतात, माचळी म्हणजे मास.
आयर दाडच.
मस्त सूप बनवायचा आता आणि प्यायचा, टरमनी सर्दीच निघून जाते. बापरे, जिवंत आहे रे बघ.
हे काय छे बो.
चला उचला रे. आता येता येता त्रिशासाठी लाडू पण आणले होते खायला, तर त्रिशा लाडू मध्ये खुश.
जिलाबी पर अशा इथे
ने जा साफ कर, ओय ओय साफ कर निघ.
रिक्षा सर.
मित्रांनो, कालपासून सतत मासे आणतोय, मासे साफ करू करूनच तुमची वहिनी कंटाळली पैकी. आता जायचं मस्तपैकी साफ करायचं, तळून खायचं. चला मी तुम्हाला तुमच्या वहिनीनं काल मासे तळल्याला दाखवतो कसे तळलेत. इकडं बघा मित्रांनो, तुमच्या वहिनीनं असे तळलेत बघा मासे कडक असे, नुसतं मसाला वगैरे लावून का नाही, त्यामध्ये पुन्हा मच्छी फ्रायवाला मसाला, अद्रक लसूण पेस्ट, खूप सारे मसाले. आणि यामध्ये पुरी आपल्या त्रिशासाठी तिखट न टाकलेले आहेत, त्यामुळे हे वेगळे आहेत असे. आणि ह्या आता आलेली एक पाटीभर अजून. आणि मी आठ दहा किलो अजून असं वाटून टाकलं, म्हणजे देऊन टाकलं दुसऱ्यांना, न्या म्हटलं खायला.
असं देऊन टाकलं. आणि हे आता एवढं फ्राय केलेले आहेत. आता मी जेवण करणार आहे थोडंसं यामधून मासे. आणि आणखीन सूप पण बनवलेलं ते वेगळंच आहे. तुम्हाला तेवढं दाखवल्याच्या नंतर तुम्ही म्हणचाल बाबा दादा असा काय खायला लागला, एवढा मोठा मासा असतोय काय खाणं, असं म्हणचाल. त्यामुळे मी तुम्हाला दाखवणारच नाही. आणि आता काय नाही, ह्याचं पण फ्राय बनवायचं आहे. आणि दोन चिलाबी आहेत काय, त्याला आपण त्रिशासाठी वेगळं सेपरेटच तळून द्यायचे आहेत. याला पण आता तुमची वहिनी साफ करणार आणि फ्राय करणार. तर फ्राय करताना जर जमलं चार्जिंग वगैरे राहिली तर नक्कीच दाखवेल कसं फ्राय करतात अशा प्रकारे. सुट्ट्या असे बघा हे कसे आहेत मासे, असे हाताला लागतात तरी काय बघा, नुसतं असे मोकळे कडक झालेले आहेत. आणि तर तुम्ही या मासे खायला मित्रांनो. आणि राहुल दादा ये मासं खायला, माझ्या सर्व ताईंनो तुम्ही पण या मासं खायला. राहुल दादा तुम्हाला वाटेल राहुल दादा ये मासं खायला असंच का बोलला, की राहुल दादा माझ्या जवळ राहतोय ना जरासा, त्यामुळं म्हणतोय की राहुल दादा ये मासं खायला. बाकी तुम्ही तर या चालच या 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 खरंच नक्कीच या. या माशांमध्ये का नाही मित्रांनो, हे असे फ्राय केल्याच्या नंतर काट देखील काढायची गरज नाही, म्हणजे काटासहित खाल्लं तरी चालतंय. दाखवू काय डेमो मध्ये, असं खायचं मास मस्त लागते बरं काय. मुंडी खाऊ वाटली खायची नाही तर द्यायची टाकून. या मित्रांनो मासं खायला, एवढे मासे उठकी तळ फिळ कर बघून बस बसून काय बघायली, जा की साफ कर. आणि तुझा अवतार काय झालाय, मासं घासू घासूनच वैतागली होती. हे एवढं साफ केलंय ते अजून आता साफ करायच्यात, तरी कंटाळून तिनं भरपूर देऊन टाकलेत. मी पण म्हटलं देऊन टाक म्हटलं, खूप जणाला वाटून टाकले मासे आम्ही, लय भारी लागायलेत. या मासं खायला नक्कीच या, येणार ना लवकर या या क्या. त्रिशा लाडू दे की मला, राहू दे की, काढ मला ते हे द्या, भाजी द्या आणि भाकर द्या अर्धी, सूप खायचंय मला, रस्सा खातो. त्रिशा पा दे अजून एक खा की मास खा खा.
तिखट नाही ना? बघितलं का? आता तुम्हाला त्रिशा खातीय याच्यावरनं तुम्हीच अंदाज लावू शकताय की माशात बिलकुल काटा नसतोय या, त्यामुळंच मी पण डायरेक्ट खातोय की त्रिशानं खाल्लं बघा ते मासं, त्यावरनं समजून घ्या. नाहीतर तुम्ही म्हणचाल की बाबा हावऱ्यागत खायलाय की काट देखील काट सही कट खायलाय, असं का नाही, यामध्ये काट नसत्यात. बघितलं ना, त्रिशानं पण खाल्लं, लय भारी लागतात. देऊ अजून खा. आता तुम्ही म्हणचाल मला नेता दादा येडा झाला की काय, पिसाळला की काय, आ तुला भूत लागलं की काय, तसं काय नाही, एक हाऊस म्हणून. आता अजून गेलो मासे पकडायला, आता अजून आणले मासे.
एक माझ्या हातात
थांबा तुम्हाला दाखवतो कुठं. आर्यनकडे एक जिवंत दिलाय, ते जिवंत आर्यन. आर्यन मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, बाहर निकल गो तो वो मर जाएगी रे, मर जाएगी. खा तळून बाबा, जीवन ठेवलंय त्यानं. आता आणले हे बघा मित्रांनो, आता एवढे आणले टोपलभर,
राजीवतीच काय का म्हणजे
हे टोपलभर आणले. तर हे आता आपण एका पाहुण्याला बोलवलं आणि त्याला म्हटलं हे सगळं घेऊन जा. घासायला कंटाळायला लागली तुमची वहिनी. इकडं ती एक भाजी बनवलेली आहे ती तिखट, इकडं फक्त मिठात आणि हळद यामध्ये फक्त फ्राय केलेले आहे, आणि पलीकडं ते आपलं टोपलं भर ते तेव्हा तुम्हाला दाखवलेलं ते फ्राय.
काय खाऊ
एवढं मासं खाणार कोण? हा खाऊन खाऊन खाणार कोण एवढं? मी काय आजगर फिजगर आहे का बाबा? म्हणजे म्हणते तू हा, किती खातेत माणसं. मी तर खायनाच गेलोय, फक्त हाऊस म्हणून पळायला लागलोय बघा. आता अजून जायचं म्हणते, पण मी नाही जाणार, मला कामावरती जायचंय. असं खाते तो फ्राय केलेले लेकर.
तुम्ही खाणार हो का?
मला नको, तू जेव, खाऊन बघ बरं कसं लागायलंय. चांगलं आहे खा. आणि ते तर काय जिवंत माशाच्या आज मी नादात लागलंय. अरे जेवतो आता, त्याला राहू दे.
नको मरत
म्हणजे तू नाही जेवला की मरत नाही का? आ
याला तळून खातो.
त्याला तळून खाणार आहेस होय?
हम्म
मग उठ की त्याला मग काप आता.
आणि ते इथून काढ कापतो, चार भाग चार होते जीवत नाही. ए बाबा, ए कसं पळलो, इकडे बघ, इकडे बघ.
जिवंत हाय परंतु ते वाचत नसतोय, त्याला नद्यातली सवय असते, तर ते मुरून जातंय ना, त्यामुळे तो कापून फ्राय मस्तपैकी बनवून खा. हा किती पीस करणार आहे?
मच्छी मच्छीत असं होले. चार.
कोणा कोणाला?
मला एक, रोम्याला एक, त्रिशाला एक,
हा आणि चौथा?
तुला एक.
आ आणि मम्मीला नाही का नाही?
केला नाही.
बरोबर.
चालू दे तुझं आपलं. आपला अवतार पाण्यात ना आलोय, त्यामुळं असं होऊन जातोय. तरी पण मी सगळ्यात जुने पाने कपडे आणि ते हाफ बरमडा वगैरे घालून पळायला लागलोय आता बस. पण आता मी नाही जाणार, ते चाललेत अजून, मी नाही जाणार, मला कामाला जायचंय. तुमची वहिनी करायली कंटाळा साफ करायचं, त्यामुळं म्हणलं पाहुण्याला या घेऊन जावा, यायला घेऊन जातील. मग ते आता मग मला जेवण करायचं होतं आणि जायचं होतं कामावर, परंतु ते आल्याच्या नंतर मग त्यांना आपण जेवा म्हणणार आणि ते एकटे कसं खाणार बरं, त्यामुळं मी पण थांबतो थोडंसं पाच मिनटं त्यांच्याबरोबर जेवतो, बसतो आता थोडंसं रिलॅक्स होऊन. असं आहे वातावरण, वातावरण वातावरण वातावरण. चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा. चला टिडिंग टिंग टिंग, bye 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 bye.
Bye bye
Aryan bye कर.
bye bye.
हा मेला बघ आर्यन, ते कर फ्राय.